श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. कैसे वैराग्य उपजले तिसी, जे चिंतित होती विषयासी, त्या विटली विषय सुखासी, छेदक आशेसी वैराग्य. तिच्यात विरक्ती कशी उत्पन्न झाली असे जर म्हणशील तर ऐक. ती ज्या विषय सुखाचे चिंतन करीत होती त्या विषय सुखाचाच तिला वीट आला. वैराग्य आशेला छेदून टाकते. तेणे वैराग्ये विवेकयुक्त, पिंगलेने गाईले गीत, ते ऐक राया समस्त, चित्ती सुचित्त होऊनी. त्या विरक्तीमुळे तिच्या मनात विवेक उत्पन्न झाला आणि पिंगलेने जे गीत गायले ते विवेक सागरा राजा सावधान चित्ताने ऐक. ऐक राया विवेक निधी, वैराग्य नाही ज्याचे बुद्धी, त्यासी जन्ममरणाची आधिव्याधी प्रतिपदी बाधकू. ज्याच्या मनाला विरक्ती नाही त्याला जन्ममरणांची आधिव्याधींची पीडा पदोपदी होते. अनुतापू नाही ज्यासी, विवेक नुपजे मानसी, तो संसाराची आंदणी दासी, आशापाशी बांधिजे. ज्याला पश्चाताप झालेला नाही त्याच्या मनात विवेक उत्पन्न होत नाही. तो आंदण दिलेल्या दासीप्रमाणे संसाराशी बद्ध असतो आणि आशारूपी पाशात अडकतो. त्यासी मोह ममतेची गाढी, घालिजे देहबुद्धीची बेडी, अहोरात्र विषय भरडी, अर्धघडी न राहे. त्याला मोह ममतेने दृढ झालेली अहंकाराची बेडी घातलेली असते. तो रात्रंदिवस विषय भरडीत असतो. त्याला क्षणभरही विसावा नसतो. जरा जर्जरित वाकळे, माझी पडले अखंड लोळे, फुटले विवेकाचे डोळे, मार्गून कळे विध्युक्त. जरेने जर्जर झालेल्या देहरूपी गोधडीवर पडून त्यातच तो लोळत असतो. त्याची विवेकदृष्टी गेलेली असते, त्यामुळे त्याला शास्त्रोक्त मार्ग कळत नाही. त्यासी अव्हा सव्हा जाता, अंधकूपी पडे दुश्चिता, तेथून निघावया मागुता, उपावो सर्वथा नेणती.
तो सैरावैरा भटकू लागतो आणि अंधकुपात पडतो. तेथून वर निघावयास त्याला मार्गच सापडत नाही.
तेथ काया मने वाचे, निघणे नाही जी साचे, तव फणकाविला लोभविंचे, चढणे त्याचे अनिवार. तेथ निंदेची या तिडका, आत बाहेर निघती देखा, वित्तहानीचा थोर भडका, जळजळ देखा द्वेषाची.
त्यातून त्याला कायावाचा मनाने बाहेर पडताच येत नाही. त्यात आणखी त्याला लोभरूपी विंचू दंश करतो. त्याचा वेग इतका अनिवार चढतो की आतून बाहेरून निंदारूपी तिडीक उठते. त्याचा द्रव्य हानिरूप भडका होतो आणि मग द्वेषरूपी जळजळ होऊ लागते.
अभिमानाचे आळे पिळे, मोह उमासे येती बळे, तरी विषय दळणे आगळे, दुःखे लोळे गेह सेजे.
तो अभिमानाचे आळेपिळे देऊ लागतो आणि त्याला मोहरूपी उमासे जोराने येऊ लागतात. तरीही तो विषयांचे पीठ दळीत घरातल्या शय्येवर दुःखाने लोळत पडलेला असतो.
ऐशी अवैराग्ये बापुडी, पडली देहाचे बांदवडी, भोगिता दुःख कोडी, सबुडबुडी बुडाली.
याप्रमाणे बिचारी अविरक्त माणसे देहाच्या बंदिवासात सापडून कोट्यावधी दुःखे भोगून अखेर समूळ बुडतात.
पहा पा नीच सर्व वर्णांसी, निंद्य कर्मे निंदिती कैशी, वैराग्य उपजले वेश्येसी, देहबंधासी छेदिले.
निंद्यकर्मे सगळ्या वर्णांना कशी नित्य छळीत असतात. पहा, वेश्येच्या मनात विरक्ती उत्पन्न झाली आणि त्यामुळे तिचे देहबंधन तुटले.
देहबंध छेदी त्या उक्ती, वेश्या बोलिली नाना युक्ती, झाली पिंगलेसी विरक्ती, चक्रवर्ती परिसपा.
ती वेश्या देहबंधनाचा छेद करणारेच भाषण करू लागली. हे सार्वभौम राजा, पिंगलेच्या अंगी वैराग्य कसे आले ते ऐक.
श्रीराम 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 श्रीराम.
श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.